ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आम्ही केलेलं काम आहे. जसं शरद पवार साहेबांनी बारामतीत काम केलं, देवेंद्रजींनी नागपूरमध्ये काम केलं, समृद्धी हायवे केला, तशा प्रकारचं शासनाकडून मदत न घेता आम्ही व्यवसायातून आलेल्या पैशातून काम केलेलं आहे. त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. उद्याला पवार साहेब येतात, पवार साहेबांनी भिवंडीसाठी काय केलं हे एक्सप्लेन केलं पाहिजे. भिवंडीमध्ये फिरले पाहिजे, शांतीनगर काय परिस्थिती आहे, गैबीनगर काय परिस्थिती, जरा गल्ली बोल बघितलं पाहिजे. एवढी मोठी पद्धत तुम्ही महाराष्ट्राची भूषवली तर महाराष्ट्रासाठी काय केलं, आमच्या भिवंडीसाठी काय केलं? आमच्या बॅरिस्टर अंतुलेंना औरंगाबादला लढायला पाठवलं, आमच्या शांताराम भाऊ गोल्पांना महसूल मंत्र्यानंतर मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर त्यांना लोकसभा लढायला लावली. आमच्या विश्वनाथ पाटील साहेबांनी परवाच मला खंत व्यक्त केली का मला शरद पवारांनी फसवलं. म्हणजे काय फसवलं नक्की पवार साहेबांनी डिक्लेअर केलं. आमच्या किसन कथोरे साहेब आणि गोटीराम भाऊमध्ये काय कमी होतं? ते तर निष्ठावान होते, लॉयलिस्ट होते, का त्यांना मंत्रिपद केलं नाही याचा खुलासा केला पाहिजे. त्यांना मंत्रिपद दिलं असतं तर या जिल्ह्याचा विकास झाला असता, शांताराम भाऊ गोल्पांना मुख्यमंत्रीपद केलं असतं तर या भिवंडीचा विकास झाला असता, बॅरिस्टर अंतुलेंना मुख्यमंत्रीपद परत केलं असतं तर नक्कीच या भिवंडीचा विकास. आज भिवंडीची परिस्थिती प्रचंड दुरावस्था आहे. जे भिवंडी मुंबईला पाणी शहापूरपासून पुरवलं जातं ते शहापूरमध्ये पाणी टंचाई आहे. भिवंडी शहरामध्ये अत्यंत दुरावस्था आहे. उद्या आणि परवा येणाऱ्या 2 आणि 3 तारखेला येणाऱ्या सर्व नेत्यांना माझी कळकळीची विनंती आहे, थोडंसं भिवंडी शहरातच बघा. तुम्ही ग्रामीण भाग तर आमचा कसे जगतो आम्हाला माहिती आहे, पण शहरातही माणसं राहतात, येऊन बघा जरा प्रत्यक्षात आणि कुठल्या तोंडाने तुम्ही मत मागता हे समाजाला दाखवून द्या. निलेश सांबरेच्या जाहीरनाम्यामध्ये असेल 25 CBSE शाळा माझ्या जिजाऊ संस्थेकडून मी तयार करेन का ज्याच्यामध्ये 2 महिलांसाठी असतील, 100 आरोग्य क्लिनिक असतील ज्या आरोग्य क्लिनिकमध्ये मेडिसिनपासून सर्वच्या सर्व गोष्टी मोफत असतील. या लोकसभा क्षेत्रामध्ये झडपोलीला जसे 130 खाटाचं रुग्णालय तसं 300 बेडचं रुग्णालय जिजाऊ संस्थेचं असेल, त्याच्यामध्ये व्यवस्था केली जाईल. लोकल वाढवल्या जातील, कसारा लोकल, कर्जत लोकल मोठ्या प्रमाणात वाढून महिलांसाठी विशेष लोकलची व्यवस्था केली जाईल. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था इथली सुधारवली जाईल शासनाकडनं. आज इंदिरा गांधी हॉस्पिटलची दुरावस्था परवा येणाऱ्या नेत्यांनी बघावं, 2 किंवा 3 तारखेच्या लोकं कशी इथे जगतात यांनी बघावं. नुसत्या फसवणुकी करून जाती धर्माच्या नावाने लोकांकडे मतं मागू नयेत. प्रत्यक्षात माणसं कशी जगतात, हा समाज कसा जगतोय. आज इंडिया आघाडीच्या नावाने मत मागाल पण प्रत्यक्षात तुमचं कृती काय, काम काय इथे, तुम्ही काय काम करता इथे? राष्ट्रवादी पक्षाची शरद पवार तुतारीची ताकद आहे 40-50 हजार मतांचे. त्यामुळे त्यांनी प्रत्यक्षात काय काम केलं याचा अभ्यास करणे गरजेचं आहे. माझी विनंती असेल का IT park मी करेन, भिवंडीमध्ये लूमचे व्यवस्था बंद पडेल तसा सुरतसारखा टेक्स्टाईल पार्क इथे कसा वाढेल यासाठी प्रयत्न करेन. नुसते गोडाऊनमध्ये कामाला जाण्यापेक्षा किंवा आमच्या बदलापूरच्या ताईला विरारमध्ये 10,000ची नोकऱ्या करण्यापेक्षा बदलापूरमध्ये नोकऱ्या निर्माण करू, कल्याणमध्ये नोकऱ्या निर्माण करू का जेणेकरून ट्रॅव्हलिंग बंद होईल. कल्याणच्या शहरामधील ही अत्यंत दुरावस्था आहे. झोपडपट्टीमध्ये अनेक लोकांना, आदिवासी बांधवांना राहायला घरं नाही, चालीमध्ये राहायला नाही. त्या एका मिलचा विषय आहे, तो मिलचा विषय सोडवण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच करू की जेणेकरून कामगारांना न्याय मिळाला जाईल. कुठल्याही परिस्थितीत इथल्या स्थानिक शेतकऱ्यावरती अन्याय करून आम्ही बिल्डरांचे पोट भरणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर राहू आणि स्थानिक शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊ. परवाच्या दिवशी खासदार साहेबांना शहापूर तालुक्यामध्ये फिरत असताना अनुभव आला का अगदी त्यांच्या मिटिंगला बैठकीला 30 लोक होते आणि आमचे प्रचार करणारे लोक गावातले 140 लोक होते. त्यामुळे काय प्रतिसाद आहे त्यांनी बघितलेला आहे पलशीन या गावामध्ये आणि लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे का या ज्या लोकप्रतिनिधी 10 वर्षामध्ये कधीही फिरले नव्हते त्यांनी जर आता जे फिरतायत घरादारासहित, हे जर अगोदरपासून फिरले असते तर आमचं सामाजिक कामामध्ये आम्हाला खूप आनंद होता, आम्हाला या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या. परंतु त्यांनी ते काम करण्यापेक्षा ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचं काम केलं. त्यामुळं नाविलाजास्तव राजकारण क्षेत्रात यायला लागलं. परंतु आम्हाला बाबासाहेबांना मानणारे आम्ही आहोत. बाबासाहेबांनी सांगितले तळ्याच्या काठावर बसून तळ्याची खोली मोजता येत नाही किंवा राजकारणाच्या लांब राहून राजकारण घाण हे क्षेत्र सांगून आपल्याला दूर राहून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला येऊन देश पुढे जाणार नाही, आपल्याला स्वतःला लढावी लागेल, लढाई लढावी लागेल. आणि मी अगदी अभिमानाने सांगतोय, तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, जेवढ्या या दोन्ही मित्र पक्षाच्या उमेदवारांना मतं मिळते जर त्यांच्या उमेदवारी राहिली तर मी तर कळकळीची विनंती केलेली दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना का सामाजिक काम करणारा एखादा उमेदवार निवडून द्या का जो 100% समाजकारण करेल. पक्ष हा ठीक असतो तेवढ्यापुरती निष्ठा, परंतु हा समाज आपला आहे आणि समाजाच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी, रोजगारासाठी, युवांच्या रोजगारासाठी, शेतकऱ्यांसाठी काम करणारा एक तरुण पुढे येतोय. ज्या तरुणांनी खरोखर तुम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे त्याच्यासाठी एकदा तुम्ही एक पाऊल पुढे या. पैशाचा पाऊस पाडण्यापेक्षा किंवा अराजकता माजवण्यापेक्षा एकदा अपक्ष निवडणूक जो उमेदवार लढतोय त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहा अशी विनंती केलेली आहे. त्यांनी मानलं तर चांगलीच गोष्ट आहे, स्वागतच आहे सर्वांचं.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.